बेळगावच्या क्रिकेट शौकीनांसाठी पर्वणी असलेल्या भव्य बक्षीस रकमेच्या श्री मुर्गेद्रगौडा एस पाटील करंडक 2026 पहिल्या सत्रातील अखिल भारतीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन समारंभ आज गुरुवारी सकाळी शहरातील सरदार मैदानावर मोठ्या दिमाखात पार पडला. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविकानंतर भारत मातेच्या तैलचित्राचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा मानाचा फेटा बांधून तसेच शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. पूज्य श्री गुरुसिद्ध स्वामीजी यांना देखील विशेष सन्मानित करण्यात आले. स्वामीजी तसेच आमदार अभय पाटील यांच्या हस्ते यष्टीपूजन करून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रंगबिरंगी फुगे आकाशात सोडण्यात आले. उद्घाटन समारंभानंतर आमदार अभय पाटील यांच्या हस्ते नाणेफेक करून हेस्कॉम खाते आणि एक्स इंडियन आर्मी या संघामधील प्रदर्शनीय सामन्याने स्पर्धेचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. स्पर्धेचे पुरस्कर्ते MP फाउंडेशनचे संस्थापक आणि भाजप नेते ॲडव्होकेट मुर्गेद्रगौडा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या उद्घाटन समारंभास कारंजी मठाचे परमपूज्य श्री गुरुसिद्ध स्वामीजी, दक्षिणचे आमदार अभय पाटील, KSCA Dharwad विभागाचे निमंत्रक अविनाश पोद्दार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार अभय पाटील म्हणाले,
5 लाख रुपये ठेवले. मला वाटतं की पहिल्यांदा बेळगावमध्ये 5 लाख रुपये ठेवले. मी ऐकलेलं पहिल्यांदा मला वाटतं. मी पाटलाला सांगायला लागलोय, ಹೋಗ್ಲಿ ಮಾತು ನೋಡ್ಬೇಕ್ರೆ ಅನೇಕ 6 लाख रुपये ठेवा, IPLचे पण लोक येतील म्हणून. ಯಾಕಂದ್ರೆ ಇದು ಗೌಡ್ರ ಮಾಡಕ್ ಶಕ್ಯ ಐತೆ, ಬಸ್ ಬೇರೆದವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ಬಿಡ್ತಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಜಿದ್ದಿಗೆ ಬಿದ್ರೆ ಮಾಡೋ ಕೆಲಸ ಯಾರ್ದಂದ್ರೆ ಗೌಡ್ರದನ್ನ. ಹೊಡಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಮತ್ತು.
अविनाश पोद्दार यांचे भाषण झाले. यांनी बेळगावचा वेगाने विकास व्हायला असेल तर या ठिकाणी IPLचे सामने झाले पाहिजेत. ते शक्य देखील आहे, कारण आपल्याकडे ऑटोनगर येथे KSCAचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सुसज्ज असे क्रिकेट स्टेडियम आहे.
हे आंतरराष्ट्रीय स्टँडर्डचंच आहे. या ನಮ್ದು 80 ಬೇಕು, ಫ್ಲಡ್ ಲೈಟ್ಸ್ ಕೊಡಿಸ್ಬೇಕು. ಅದರದ್ದು ಸಾಹೇಬ್ರ ಮೊನ್ನೆ ಆಶೀಶ್ ಶೆಲಾರ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಏನು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದು, ಅದ್ರ ರಿಪೋರ್ಟ್ಸ್ ಎಲ್ಲಾನ KSA ಕಳ್ಸೇನು, त्यांना पाठवलेलं आहे. पण मी अधिकृतरित्या तिकडं आता जागेवर नाही आहे, त्यामुळे माझं जरा काम कठीण होईल पुढं. पण कितीही झालं तरी मी प्रयत्न करीन आणि बेळगावला मोठी स्पर्धा झाली तर त्याच्यासारखं आणखीन सुंदर काय आहे. आणि जवळून क्रिकेट बघायचं आणि टीव्हीवर क्रिकेट बघायचं मध्ये फार फरक आहे. टीव्हीवर जेव्हा आम्ही क्रिकेट सामना पाहतो त्यामुळे आम्हाला त्या क्रिकेटच्या खेळाचा वेग समजत नाही. आम्ही जेव्हा स्वतः बघतो, तिथं लाईव्ह बघतो, तेव्हा त्या क्रिकेटचा वेग, चेंडूचा वेग तेव्हा तो आम्हाला समजतो. आम्हाला म्हणतो तो चेंडू अडवला नाही म्हणतो, तुम्ही ग्राउंडवर जाऊन बघा, तो फार लांब चेंडू फार लांब असतं, तिथं त्या स्पीडमध्ये ते कव्हर करायचं फार कठीण आहे. पण क्रिकेट खेळ आज आहे इंडियामध्ये एक धर्म आहे, it's a religion. आणि क्रिकेटर जे आहेत ते देव आहेत अशी सध्या एवढीपर्यंत आहे. ऑस्ट्रेलियाचे लोक कधी कोणाचे कौतुक करत नाहीत, ऑस्ट्रेलियाचे लोक कधी कोणाचे कौतुक करत नाहीत, पण त्यांच्यातला एक खेळाडू असा आहे मॅथ्यू हेडन म्हणून, त्यांनी असं एक स्टेटमेंट केलं की मी देवाला बघितलंय, I have seen God, ನಾ ದೇವ್ರಿಗೆ ನೋಡೇನು. ಅವ ಒಂದು ದೇಶಕ್ಕೆ 4ನೇ ನಂಬರ್ ಬ್ಯಾಟಿಂಗ್ ಆಡ್ತಾನೆ. ಅವ ನಂದು ಯಾರೂ ಇಲ್ಲ, ಸಚಿನ್ ತೆಂಡೂಲ್ಕರ್, he is god. ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಕಾಂಪ್ಲಿಮೆಂಟ್ ಸಿಗೋದು ಈಸಿ ಇಲ್ಲ. ಸೊ ನಮ್ಮ ಕಡೆ ಸಚಿನ್ ತೆಂಡೂಲ್ಕರ್ ಇದ್ದಾರೆ, ನಮ್ಗೆ ಯಾಕೆ ಕಾಳಜಿ ಮಾಡೋದದ? ಇಂಥ ಇನ್ನ ಮತ್ತು ಕ್ರಿಕೆಟ್ ಜೋರಾಗ್ಲಿ. ಸಾಹೇಬ್ರಿಗೂ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನು, ನಾನು ನಿಮ್ಮ ಸಂಗತಿ ಇದ್ದೇನು, ನಿಮ್ಗೆ ಏನು ಹ್ಯಾಂಗೆ ಬೇಕಾದ್ರೆ we will do it maximum. And Murugendra Gowda ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ तुम्हाला अभिनंदन. टेनिस बॉल क्रिकेट आम्ही आमचं आयुष्य ह्या ग्राउंडवर खेळूनच गेलेलं आहे, इतके खेळलोय आम्ही इथं. आणि तुमचे टेनिस बॉल क्रिकेट जे आहे ते स्वस्त आणि मस्त क्रिकेट आहे. 8 ओव्हरमध्ये मॅच खतम, रिझल्ट ताबडतोब मिळाला, कारण रिझल्टमध्ये लोकांना जास्त इंटरेस्ट असतोय, म्हणून 8 ओव्हरमध्ये आणि ते जेवढे लोक बसतील ते will enjoy. So तुमचं अभिनंदन, तो विशिंग तुम्हाला शुभेच्छा आणि मला इथं बोलवल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो.
श्री गुरुसिद्ध स्वामीजी यांनी देखील क्रिकेटच्या लोकप्रियतेवर भाष्य करून स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. उद्घाटन समारंभाप्रसंगी शहरातील नेते मंडळी आणि प्रतिष्ठित व्यक्तींसह बहुसंख्य क्रिकेटप्रेमी उपस्थित होते.
करत आहेत. त्याचसोबत श्री पृथ्वीराज.